अगदी थाटात ज्योतिबाचं दर्शन झालं आणि ज्योती वडापाव सेंटरचा वडापाव आणि कदमचा बासुंदी चहा सुद्धा मारला. तर जय शिवराय मित्रांनो. विषय असा होता की आपण कोल्हापूरमध्ये स्ट्रीट फूड खात फिरतोय आणि आज रविवार असल्यामुळे गाडी काढली आणि सरळ पोहोचलो शिंदे टी स्टॉलला. इथली मिसळ एकदम साधी, सिंपल पण टेस्टी आहे आणि विशेष म्हणजे ही फक्त रविवारी सकाळी 8 ते 11 भेटते. मिसळ खाऊन पोट भरलं, मग गाडी काढली आणि सरळ निघलो ज्योतिबाच्या दर्शनाला. तुम्ही जर कोल्हापूरमध्ये असाल आणि रविवार असेल तर ज्योतिबाच्या दर्शनाला जाणं कंपल्सरी आहे. ज्योतिबाला पोहोचलो आणि पाहतो तर काय, गर्दीच गर्दी. मग काय, 1.5 ते 2 तासात रांगेत उभा राहिलो आणि दर्शन झालं. दर्शन घेऊन बाहेर आलो तर वातावरण एकदम शांत झालं होतं. मग काय, आपलं पाखरू काढलं आणि सरळ हवेत सोडलं. असले भारी ड्रोन शॉट आले ना, काय सांगू. रांगेत उभा राहून भूक लागली होती म्हणून गेलो ज्योती वडापाव सेंटरला वडापाव खायला. मग वडापाव खाल्ला की चहा पण पाहिजे. मग तिथे जवळ असलेल्या कदम टी स्टॉलला गेलो. इथला बासुंदी चहा म्हणजे नादच खुळा.